सर, काय नेमकी घटना घडलेली आहे?
30 डिसेंबर रोजी एक महिला बदलापूरमध्ये आली होती आणि त्यानंतर तिच्याबरोबर ती एक बाउन्सर आहे. बाउन्सर असून ती तिला सर्व्हिस पाहिजे होती कायमस्वरूपी, म्हणून तिने आपल्या ई मीडियावरती आपली जाहिरात केली होती स्वतःची. ती जाहिरात पाहून UPचा एक युवक त्याने त्यांचा फॉलोअप ठेवला आणि त्यांना म्हटले की इंटरव्ह्यू आपला घ्यायचा आहे, म्हणून त्यांनी ती जी युवती होती, ती जी महिला होती, ती उल्हासनगरची राहणारी आहे. ती बदलापूर या ठिकाणी आपली मुलाखत देण्यासाठी ज्या ठिकाणी बोलवलं होतं, ज्या लॉजवर, त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेत असताना किंवा ते मुलाखतीदरम्यान त्यांनी तिला पेय देऊन, गुंगीचं औषध देऊन तिच्यावरती अत्याचार केलेला आहे. अशी फिर्याद आमच्याकडे मिळाल्याने त्याची फिर्याद आम्ही दाखल करून घेतली. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही पुढं करत आहोत.
सर, अत्याचारमध्ये म्हणजे नेमकं अत्याचार म्हणजे विनयभंग वगैरे केला आहे की प्रॉपर रेप वगैरे झाला?
सांगताना फिर्यादींनी सांगितलेलं आहे की तिच्याशी बलात्कार झालेला आहे तिच्यावर, असं त्यांनी सांगितलेलं आहे.
कुठल्या हॉटेलमध्ये झाला अंदाजे? ईस्ट हॉटेलमध्ये बेस्ट.
ईस्टमध्ये झालेला आहे एका लॉजवरती.